जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज एकदम म्हणजे असा आनंदाचा दिवस आणि ज्या गोष्टीची आपण वाट बघत होतो, तर मी शब्दानं तुम्हाला म्हणजे आज मला एवढा आनंद झाला की शब्दानं तुम्हाला मी सांगू इच्छ <laughs> म्हणजे शब्दानं सांगू शकत नाही. ते म्हणतात ना की बा एकदम म्हणजे काळ्या शंपल्यामध्येच हिरा निघते. आणि म्हणतात बघ, ज्या विद्यार्थ्याला कोणी पण नाव ठेवते किंवा ज्या विद्यार्थ्याला विश्वास नसते असा विद्यार्थी आपल्यासमोर असा विद् विद्यार्थी बसलेला आहे की बा मला हे सांगायचं म्हणजे बार बार असं वाटत होतं आपण कॅमेऱ्यासमोर आलो पाहिजे, पण आमच्या गोविंदालाच वेळ नव्हता. कारण कसं आहे, एक वेळ सिलेक्शन झाल्यानंतर भरपूर रिस्पॉन्सिबिलिटी वाढतात आणि काही डॉक्युमेंट करावे असते. तर मला हे मी हे सांगू इच्छितो कॅमेऱ्याच्या माध्यमातून की आपल्यासमोर असा विद्यार्थी बसलेला आहे की जो एकदम झिरोपासून हिरो झालेला आहे, एकदम झिरो, की ज्या ज्या विद्यार्थ्यावर कोणाचाच विश्वास नव्हता आणि हा विद्यार्थी तीन ठिकाणी टॉपर असणारा. भरपूर लोकांना मी आता माझा व्हिडिओ भरपूर लोक पाहतील तर त्या लोकांना विश्वास वाटत नव्हता तो हा विद्यार्थी आहे की बा तीन ठिकाणी टॉपरमध्ये, बुलढाणा जिल्ह्यामध्ये टॉपर, जालन्यामध्ये टॉपर आणि अमरावतीमध्ये टॉपर. एक विद्यार्थी तीन ठिकाणी, परत कारागृह त्यांना सोडून दिलं की असं वाटलं की चला आपण काय मारायला पर परवडत नाही, तर आपण अशाच एकदम फ्रेंड सर्कलमध्ये गप्पा करूया. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी बिलकुल महत्त्वाचा ठरणार आहे एक मोटिवेशनसाठी. तर हा व्हिडिओ तुम्ही आखरीपर्यंत बघा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका विसरू नका कारण चॅनल सबस्क्राईब करायला काही पैसे वगैरे लागत नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण नॉर्मल आता गोविंदा कसं आहे, गोविंदाचं सिलेक्शन झालं बुलढाण्यामध्ये पण, जालन्यामध्ये पण आणि अमरावतीमध्ये पण. आजच गोविंदा अमरावतीवरून वापस आलेला आहे. तर आपण सगळ्यात पहिले गोविंदाचं पूर्ण नाव सांगू इच्छितो मी. गोविंदा, वडिलांचं नाव काय?
कैलास कैलास मुंडाले.
हं? अच्छा, गोविंदा कैलास मुंडाले हे पूर्ण नाव आहे. राहणार पेडका पांदोळा, परंतु हल्ली मुक्काम आहे पेसोडा. आणि या विद्यार्थ्याची कंटिन्युटी म्हणजे कसं आहे, स्वतःला एकदम प्राऊड फील होते. कंटिन्युटी अशी की एकदम झिरोपासून की बा असं वाटतं आपण काहीच करू शकत नाही. परंतु मला गोविंदाच्याकडून मी असे शब्द ऐकले बा की सर याच्यामध्ये हुशार विद्यार्थी नाही पाहिजे. मला आतापर्यंत वाटत होतं की हुशारच पोरं पाहिजे, गोविंदामध्ये हुशार विद्यार्थी नाही, पागल विद्यार्थी आहे, पागल.
हुशार पाहिजे.
तर चला आपण काहीतरी नॉर्मल गोष्टी आहेत ज्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. तर गोविंदा, जेव्हा समजा तू या पोलीस भरतीला सुरुवात कधी केली अभ्यासाला, एकदम फ्रँकलीमध्ये बोल असं काही नाही.
खरे तर दोन हजारचे बावीसची जे भरती होऊन गेली होती कोरोनानंतर, पहिले पेपर होता, पण आम्ही गावाकडे असल्यानंतर असं काही जसं म्हणजे चांगलं घडलंच नाही त्यात, कारण हां गेला नाही.
हां. हम्म. हां, जसा पाहिजे तसा परफॉर्म आलाच नाही.
नंतर परत दोन हजार बावीसची निघली होती, जे बावीस तेवीसची म्हणजे भरतात ते, त्याच्यामध्ये ग्राउंड आउटा मारले होते, पण पेपराचा अभ्यास हां कमी होता, म्हणजे नव्हताच, म्हणजे होता पण कमी होता.
हम्म. हां हां. हम्म. कमी होता. हां, सुरुवातच केली होती.
पण ते चार चार वेळा कटलो, लोकांना म्हटलं की याचं ग्राउंडच आहे, हे फक्त अभ्यास नाही, हे काही कामाचं नाही, हे म्हणजे असे गावातले रिजेक्शन यायला लागले होते.
पेपर नाही. हां हां हां.
मग मी निर्णय घेतला की नाही आता गावात पण जायचं नाही आणि काहीच नाही, आपल्याला उडवायची म्हणजे उडायची पूर्ण पूर्ण भरती येणारी भरती माहीत होतं, कारण इलेक्शन होतं समोर, इलेक्शनच्यानं भरती येणार हे ठरलेलं होतं, म्हणून मी गावाकडे एक वर्षी गेलोच नाही.
आता करायचंच. बरोबर. हो. बरोबर.
आणि नंतर मग लगेच भरती पडली मागच्या वर्षी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये, तशी तर मार्चमध्ये आली ते, पण त्याची वारे सुरू झाली की बा आता येणार आहे भरती.
हां हां बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
नंतर मग त्यातून कंटिन्यू ठेवली, बुलढाणा जिल्हा, टॉप केला.
बुलढाणा टॉप, जालना टॉप आणि अमरावती टॉप.
ड्रा जालना ड्रायव्हर टॉप, अमरावती बी.
बघा विद्यार्थी मित्रांनो, याच्यावरून कसं आहे, गोविंदाला मी याच्यामुळे हे प्रश्न विचारले की भरपूर विद्यार्थी काय करतात माहिती आहे का, एखाद्या भरतीमध्ये कटणं बी हे गरजेचं आहे.
हा, ते सांगायचं इच्छितो की मागच्या वर्षी चारही वेळा एक मुंबई ड्रायव्हर एकनं वेटिंग होतो, अकोला पोलीस तीननं वेटिंग होतो, एस कुसडगावचं दोननं वेटिंग होतो आणि मुंबईचं तीननं वेटिंग होतो.
हम्म, हम्म.
म्हणजे तीन मार्कानं वेटिंग होतं.
बरोबर. म्हणजे म्हणजे सांगण्यात तात्पर्य की भरतीमध्ये कटणं बी आवश्यक आहे
कटणं आवश्यक आहे की ते समजते आपली लायकी काय आहे.
की बा आपल्याला <laughs> की आपली लायकी काय आहे.
<laughs> असं सांगायचं म्हणलं की लायकी काय आहे.
ॲक्च्युली बघा विद्यार्थी मित्रांनो, भरतीमध्ये आपण जे अपेक्षा ठेवतो बघा, ठीक आहे, आपण ज्या भरतीला उतरतो काही हरकत नाही. आता समजा गोविंदा वेटिंगवर होता, मग त्यांची जी म्हणजे जिद्द सोडली का माणूस अधिक पेटून उठला पाहिजे, काही हरकत नाही.
हम्म.
यावेळेस आपण वेटिंगवर आलो ना, परंतु एवढा आत्मविश्वास तयार पाहिजे की आपण नेक्स्ट वेळेस मेरिटला येऊ. तरी पण गोविंदानं कसं आणि राहिला विषय गोविंदा, बा गावातले लोक सगळे बोलायचे की हा कुठं लागते आणि हा कुठं काय करते, बरोबर का नाही?
<laughs> नाही, काही नाही, बरोबर आहे.
<laughs> म्हणजे हे टोमणे मारणं बी गरजेचं आहे आणि तेवढी सह तेवढी सहनशीलता पाहिजे माणसात की बा काही हरकत नाही ना.
नाही नाही माणस हा.
ते म्हणतात ना बा की हाती चले बाजार और कुत्ते भोके हजार, हे गोष्ट आहे ना, हा डायलॉग या ठिकाणी खरा ठरते, बरोबर का नाही गोविंदा?
<laughs>
तर मग लोकांना म्हटलं तर म्हणू द्या, कारण कसं आहे, जग आहे, जग ब- पलटी करायला एक म्हणजे एक मिनटं बी लागत नाही.
हा, बरोबर.
आता गोविंदा सिलेक्शन झालं, ज्या लोकांनी असं म्हटलं असेल बुवा हा लागू शकत नाही, तोंडावर म्हटलं असेल तर तो काय बोलणार आहे माहिती आहे का, अरे गोविंदा तू अधिक कसून अभ्यास केला पाहिजे म्हणून तुला म्हटलं पाहिजे, म्हटलं होतं.
हम्म. <laughs> हा, असंच त्यांचं एक.
तर लोक पलटी मारायला वेळ लागत नाही, पण त्यासाठी सगळ्यात पहिले स्वतःला पलटी मारणं गरजेचं आहे, बरोबर.
हम्म, हम्म, हम्म.
बरं गोविंदा, या विषयाबद्दल तू सांग किंवा या ठिकाणी आता हुशार विद्यार्थी पागल पाहिजे याबद्दल.
हम्म. नाही नाही, हे क्षेत्र आहे, स्पर्धा परीक्षा एक असं आहे, हे तर छोटं क्षेत्र आहे म्हणा, पोलीस भरती काही मोठं नाही.
बरोबर.
जसं की कोणते क्षेत्र असो त्यात हुशार माणूस चालत नाही गोष्ट, त्यात पागल जिज्ञासू फक्त करणारा पाहिजे की माझ्यानं होते आणि मी करणारच असा पाहिजे.
पागल म्हणजे पागल म्हणजे कसा माहिती आहे का, ध्येय वेडा.
हा, ते आता ध्येय वेड्याला जसे गावाकडे असतात ध्येय वेडे तशी काही.
पागल याला म्हणतात ध्येय वेडा, बरोबर. हां, तर तो तोच पागल. पागल म्हणजे एकदम खास शब्द झाला की पागल खरंच पागल पाहिजे. या ठिकाणी हुशार म्हणजे ते म्हणतात ओव्हर कॉन्फिडन्स, अति हुशार नाही झाला तिथं. जो पागल आहे एकदम पागल म्हणजे ध्येय वेडा. जसं पागल की नाही मी करणार म्हणजे करणार, बी पॉझिटिव्ह, त्यामध्ये काय नाही, मी करून दाखवणार.
हा, आणि याच्यामध्ये बी प्लॅन नाही पाहिजे.
जसं गोय
<laughs> जो कोणी या क्षेत्रात बी प्लॅन घेऊन येणार आहे ना, त्याचे हा त्याचे बी प्लस टू होतात, थ्री होतात, पण त्याचं काही होत नाही.
<laughs> हो हो की नाही, हे नाही तर दुसरं होत नाही, बरोबर आहे,
कारण की त्यात बी यात प्लॅन नाहीच ना, कारण यात उतरल्यावर दुसरा पर्यायच नाही, कारण की तो कुठचंच राहत नाही जर त्याचं अपयश झालं तर.
कुठं राहत नाही, बरोबर. म्हणजे टार्गेट एकदम क्लिअर पाहिजे.
जसं मागच्या वर्षी माझं हां टार्गेट क्लिअर पाहिजे ना.
बरं गोविंदा, बाकीचे जे विद्यार्थ्यांना बुवा काही विद्यार्थी तुझ्यासोबतचे समजा फेल बी झाले असतील नीटमध्ये झाले आणि क- तर त्या विद्यार्थ्यांना तुला काय सांगायचं आहे?
झाले ना, भरपूर झाले. माझं एकच म्हणणं आहे, एक न जाऊ का दोन न जाऊ, रिझल्ट रिझल्ट गेला, पण तुम्ही ते ज्यात उतरले ना एकदा ते पूर्ण केल्याशिवाय सोडू नये.
सोडू नका, बरोबर
हां, कारण की माझा काय अपयश आहे की आज नाही सकाळी येते, यश सकाळ आज नाही आज अपयश आहे, हे काय चालूच राहणार आहे. पण आपलं काम आहे, आपण आलो बाहेर गावून येतो कोणी शिकायला. आता मी गावा खेडेगावचा होतो, मी खामगावला गेलो, तिथं अभ्यास केला.
बरोबर.
हां, फरक पैसे खर्च होणारच आहे, कारण की काम करून बी क अभ्यास होते, पण न करून बी होते समजा. पण थोडा मग जास्त वेळ भेटतो ना, की बा काम करून कमी वेळ भेटतो.
बरोबर बरोबर. बरं गोविंदा, समजा आता दोन हजार म्हणजे कोरोनापासून तू खूप म्हणजे पेटूनच उठला, डायरेक्ट एकदम पेटून उठला कोरोना जशा भरतीला.
तर हं.
पण त्याच्या पहिला तुझं बालपण मला माहीत आहे की एकदम <laughs> म्हणजे एकदम अल्लड, त्यानंतर म्हणजे आणि गोविंदा हा मॅरेथॉनचा प्लेअर बी होता.
<laughs> अल्लड होतं ते. हां.
म्हणजे गोविंदा हा मुंबईपर्यंत पुण्यापर्यंत जिथं नाही तिथं गेलेला आहे.
नाही, हा मॅरेथॉन बी खेळलेला होता.
आणि तर त्याच्याबद्दल समजा त्या लाईफबद्दल आणि नंतर आता चेंज झालं या लाईफबद्दल तुला काय बोलायचं आहे?
खूप खूप चेंज झालेलं आहे. कारण की बा त्यावेळेस म्हणजे काय बोलू त्या बोलायसारखं एन्जॉयसारखं.
म्हणजे एकदम बचपन एन्जॉय. आणि गोविंदा अशा प्रकारचा मुलगा की बा प्रत्येक क्षणाचा आनंद लुटणारा, आलं लक्षात.
हां.
त्यामुळे एकदम डिप्रेशनमध्ये तुम्ही जाऊ नका,
नाही, नाही, हे डिप्रेशनचं क्षेत्रच नाही, नाही.
है ना.
कारण की तुम्हाला हे सर्व्हिस सेक्टर आहे.
बरोबर,
तुम्हाला पब्लिकमध्ये राहूनच त्यांची कामं करावं लागतात. तुम्हाला तुम्ही जर बी म्हणजे पॉझिटिव्ह नसताल तर तुम्ही या क्षेत्रात उतरून पुढच्याला काय तुम्ही सहकार्य करसान बुवा क्षेत्रात निवडून म्हणजे निवडून नाही म्हणा ते निवड झाल्यावर किंवा नोकरी लागल्यावर.
बिलकुल बरोबर. हो हो हो.
कारण की तुम्ही जर निगेटिव्ह असाल तर तुमचं सिलेक्शन झाल्यावर तुम्ही त्या संग तो संवाद करू शकत नाही बरोबर. त्यासाठी तुम्हाला यातच हे राहावं लागते.
ॲक्च्युली विद्यार्थी मित्रांनो, मला तुम्हाला सांगायला आनंद होता की गोविंदानं माझ्यासोबत चौदा वर्षाचा होता तेव्हापासून माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. म्हणजे म्हणतात ना लंगोटी यार, म्हणजे एक प्रकारचा विद्यार्थी आणि मित्र बी बरं. तर त्यामुळे गोविंदावर म्हणजे माझं खूप म्हणजे आमचं एक दुसऱ्यावर प्रेम, म्हणजे कधी पण अर्ध्या रात्री कधी पण कॉल करायचा, गोविंदा तुझं काय चालू आहे. जर काही गोविंदाच्या काही शिकायत जर मला समजलं मी लगेच गोविंदाला कॉल करायचो, गोविंदा हे बरोबर नाही, तसं कर असं कर. तर विद्यार्थी मित्रांनो, परिस्थितीचा ड्रामा तुम्ही करू नका. परिस्थिती प्रत्येक या ठिकाणी राजा घरात कोणा कोणी पैदा झालेला नाही आहे, सर्व गरीब घरातच पैदा झाले आहे, परंतु तुमची जिद्द हा महत्त्वाचा विषय आहे.
नाही. आणि ते गरिबीची जाणीव असणं खूप गरजेचं आहे.
हा, गरिबाची गरिबीची जाणीव तुम्हाला ठेवणं गरजेचं नाही तर मग काय आता एक वेळ बस आता खुशी ना गमन पिते रे हम.
हा, नस नाही सांगतो, नशिबावर कधी डिपेंड नाही राहायचं.
हां, किंवा फक्त
कारण की नशीब नाही बा आपल्या नशिबात हे नाही, हे आपल्या घरी हे नाही, ते नाही, काही नाही.
बरोबर
ज्याच्या हात नाही त्याचे बी नशिबात नाही काही सांगतात ना. आता ऑलिम्पिकमध्ये ते कोण नाव ते तिरंदाजी, त्यांचं नाव आता मला तोंडाला पण येऊ नाही लागलं.
हात नाही ते कलेक्टर आहेत. तिरंदाजी मध्ये पायानं, हो त्यांना मेडल भेटलं.
देवी, ती देवी नाव आहे त्यांचं काही, आरती देवी का असं भावना देवी, गोल्ड मेडल आणलं पॅरा ऑलिम्पिक.
हो हो हो. हम्म, हम्म. तिनं मेडल घेतलं. म्हणजे पा- हातपाय नसून मग आपण म्हणतो बा की माझी परिस्थिती नाही, हे नाही, आपण फक्त एक बहाणे मारतो, है ना.
हां, ते परिस्थिती बहाणेच झाली एक. हम्म.
तर त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो बघा, आपण या भारतामध्ये असं जे ज्यांनी इतिहास बनवले ते काही श्रीमंत घरचे पोरं नाही, गरीब घरचेच आहे. त्यामुळे हे तुम्ही साईडला ठेवा, फक्त जिद्दला पेटा. आमच्याकडून तुम्हाला एकच संदेश, म्हणजे कॅमेऱ्यासमोर येऊन गोविंदाला आम्हाला हे आणायचं होतं की एक संदेश द्यायचा आहे की झिरो परिस्थितीमधून माणूस हिरो बनू शकते, परंतु तुम तुम्ही पागल असले पाहिजे.
हां,
पागल म्हणजे समजलं तुम्हाला, तुम्ही पागल असले पाहिजे, अतिशहाणे नाही, हुशार नाही. हुशार तर मला नकोच आहे आता, आलं लक्षात.
हुशार नाही.
तर त्याच्यानंतर पण तुम्हाला सांगतो मी, माझ्या प्रत्येक विद्यार्थ्याला हे मोटिवेशन राहीलच आणि गोविंदा आपल्या कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये राहील. गोविंदा बुलढाणा जिल्ह्यामध्ये ट्रेनिंग करून मी बुलढाणा जिल्ह्यामध्येच येणार तो ड्युटीला. आणि म्हणजे चौदा वर्षापासून आतापर्यंत माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होता, आखरीपर्यंत मी राहीनच, तो विषय नाही. तरी बी गोविंदाच्या माध्यमातून आमच्या सर्व शिक्षक लोकांच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक गोरगरीब विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याची पूर्ण कोशिश करू की तुम्हाला काही अडचण आली तुम्ही गोविंदाला डायरेक्ट कॉल बी करू शकता. ट्रेनिंग सेंटरमध्ये तर अलाउड नसतात कधी पण बोलणं, परंतु नंतर हा मुलगा एक असा आहे की न एकदम निडर, म्हणजे बिंदास, कोणाला न घाबरणार. सध्या पण एकदम म्हणजे चांगल्या परफॉर्ममध्ये ग्रुप लीडर, तिथं पण ट्रेनिंग सेंटरमध्ये पण चांगलाच राहील. तुम्हाला नक्कीच हा म्हणजे मार्गदर्शन नक्कीच करणार, आमची अपेक्षा राहील किंवा आपल्या खालच्या विद्यार्थ्यांना नक्कीच नक्कीच मार्गदर्शन करावं. आणि आमच्या स्टाफकडून आणि आमच्या एक रिलेशन वेगळा विषय, एक विद्यार्थ्यांना सरांचं नातं आहे, आम्ही तर आखरीपर्यंत विसरू शकत नाही, एक मित्राचं बी. आमच्याकडून गोविंदाला खूप खूप शुभेच्छा की गोविंदानं या ठिकाणी न थांबता थांबता यशाच्या त्या शिखरापर्यंत टच करावं किंवा जेवढ्या अपेक्षा <clears throat> आमच्या आहेत शिक्षक लोकांच्या आणि आईवडिलांच्या बी, ते म्हणतात प्रयत्न करावे भिल्लासारखे बाणावरती खोचलेले, प्रयत्न करावे भिल्लासारखे बाणावरती खोचलेले, मातीमध्ये उगून सुद्धा मेघापर्यंत पोहोचलेले. या शिखरापर्यंत आमच्या गोविंदाच्या पाठीमागे खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि जे विद्यार्थी हा व्हिडिओ पाहतात अशा विद्यार्थ्यांनी तुम्हाला तुम्हाला जरी अपयश आलं तरी डगमगून जाऊ नका, कारण तुम्ही खूप म्हणजे तुम्ही त्याची लायकी नाही असं नाही आहे, तुमची लायकी आहे. गोविंदा या बॅचमध्ये गेला, तुम्ही नेक्स्ट बॅचमध्ये याल. प्रत्येक एखादा एक दोन मार्कांना होते. मागच्या वेळेस गोविंदा वेटिंगवर होता आणि आता कन्फर्म डायरेक्ट तीन ठिकाणी टॉपर हाच मुलगा आहे तो, ध्येय वेडा पागल पागल आहे ना, हा विद्यार्थी आहे तो. असे तुम्ही प्रत्येक विद्यार्थी पागल व्हा आणि नेक्स्ट येणाऱ्या बॅचमध्ये शंभर टक्के सिलेक्शन व्हा. Thank you. Jai Hind.